आता व्हॅख्यॅ व्हिखी हा मला आयत्यावेळी सुचलेला आहे.
सगळ्यात मोठी कंपनी कुणाची आहे?
अर्थात हिऱ्यांची.
माझी आहे.
तो स्क्रिप्टमध्ये नव्हता.
नव्हता तो अर्थ, काही कारणच असेल ना.
हो.
पाईप हातात, काय माळीबुवा धनाजीराव, काय होतंय, तो माईक याचा जो तंबाखू आहे ना, हा तंबाखू साधा नाही असतो, याच्यामधला पाईप मधला तो कडक असतो फार.
पाईपमधला.
आणि तो इनहेल केला आणि मला ठसका बसला. कटकट करून म्हणून सर म्हटलं काय मग धनाजीराव वा ऐका आता म्हणलं हे साला हे असं अख्ख्या तर वांदे झाले. तर मग म्हणलं ह्याच्यात जर मॅनरिझम केलं तर म्हटलं. आणि तिथेच आवडलेले की मग काय करायचं की सगळं वाक्य जे आहे ना हे एकदा बोलल्यानंतर किंवा ते बोलायचं असेल तर ते बोलताना लोकांना कन्वे करायची स्टाईल ठेवली त्याच्यात की काय हे म्हणजे काय काय बोलायचंय, बोलायचं व्याख्या नको, पण त्यातून काय बोलायचंय कळलं पाहिजे. <laughs> तो म्हणजे काय ग्रेट झाला तो.